नमस्कार, माझे नाव ऋतुजा तुषार पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संबरवाडी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव विनोबा भावे आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे लेखक यावा मुळे आहेत. मी वाचलेल्या पुस्तकाची किंमत आठ रुपये आहे. मी वाचलेल्या पुस्तकाची पाने सोळा आहेत. मी वाचलेल्या पुस्तकाच्या मुख्य पृष्ठभागावर विनोबा भावे यांचे चित्र दिसत आहे. मी वाचलेल्या मुख म मी वाचलेल्या पुस्तकाच्या मलपृष्ठभागावर काहीही नाही. मी वाचलेल्या पुस्तकात बो स्पष्ट व बोलकी व रंगीत चित्रे आहेत. विनोबा भावे हे नाव सर्वांना माहीत आहे. विनोबा भावे त्यांच्या शाळेतले पूर्ण नाव विनोबा नरहर भावे हे आहे. इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव साली त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. त्यांच्या आईचे नाव त्यांच्या आईचे नाव रखुमाई व त्यांच्या बाबांचे नाव नरहर असे होते. दळायची, जात्यावर दळण दळायची. त्यासनी खूप श्रम लागायचे म्हणून विनोबा भावे त्यासनी मदत करीत व त्यांचे श्रम कमी करत. विनोबा भावे यांचे आजोबा लाडके. विनोबा भावे यांचे आजोबांचे नाव शंभूराव व आजीचे नाव गंगाबाई होते. ते एक दिवस त्यांना मंदिरात घेऊन गेले. त्या मंदिरात हरिजन या नावाने ओळखणारा माणूस त्या मंदिरात येऊ देऊ नये म्हणून शंभूराव एक दिवस त्या माणसाला घेऊन आले. खूप सारे माणसं त्यांना येऊ देऊ नव्हते. मग शंभूराव म्हणाले, हा पण तुम्हाला देवाने जन्म दिला, मग त्या पण माणसाला देवानेच जन्म दिला आहे, तर त्याने का देवाच्या देवाच्या देवळात जायचं नाही? मग दुसऱ्या दिवशी त्यांनी सहभोजन मंदिरात ठेवले. सर्व माणसे भोजनाला आली व भोजन केले. जी त्यांना खूप साऱ्या गोष्टी सांगायची, ऐतिहासिक कथा सांगायच्या, कुठे काय शूर महाशिवराज महाराज कसे लढायचे हे सांगत होते.